तुम्ही आठवत असेल की संजय राजाराम राऊतनी किती तारखा आतापर्यंत दिलेल्या आहेत. कधी बोललेले 26 तारखेला सुटणार, कधी बोललेला 29 तारखेला तिढा सुटणार, आता बोलतायत उद्या सुटणार. म्हणजे ह्यांची भांडणं कमी होण्यासाठी मार्ग दिसत नाहीये, कमी होण्याचे चिन्ह दिसत नाहीये आणि त्याच्यावर आता यांना प्रकाश आंबेडकरांबरोबर पण बसायचंय. कदाचित हे लोकसभेच्या मतदानाच्या नंतरपर्यंत यांच्या बैठका सुरू असतील, यांच्या बैठका संपणारच नाहीत तोपर्यंत लोक मोदीजींना मतदान करून मोकळे होतील, पण ह्यांच्या काय भांडणं संपणारे चिन्ह दिसत नाहीये. चालणारे लोक असतील, अगर मान सन्मान ठेवायचे असतील तर प्रकाश आंबेडकरजींना 12 सीट देऊन मान सन्मान दाखवा ना. 4 ते 5 सीट देऊन कशाला त्यांचा अपमान करताय? हिंमत असेल तर 12 सीट देऊन दाखवा.